स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. अं, जसं की मित्रांनो आपण अं, पेरू बागेचं नियोजन पाहत होतो, तर अं, आपण जे जानेवारीमध्ये जी छाटणी गेलेली घेतली होती त्याचं नियोजन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत होतो. अं, परंतु मध्यंतरी थोडा आपल्या चॅनलला अडचण आल्यामुळे आपण काही दिवस व्हिडिओ टाकता नाही आले. अं, परंतु आता परत आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळे आपण व्हिडिओ किंवा जे पेरू संबंधित जी माहिती आहे आणि जे आपले अनुभव आहेत आपण परत एकदा आपण आपल्या चॅनलवरती ते अं, मांडणार आहोत. तर साधारणतः आपण काय केलं मित्रांनो, जानेवारी महिन्याची आपली जानेवारी एंडिंगची ही छाटणी होती. अं, त्या हिशोबाने आपण अं, त्याला बेसल डोस आर्नीच वगैरे ते आपण केलेलं आहे. अं, परंतु यावेळेस मित्रांनो साधारणतः एक अडचण आपल्याला जाणवली. आपण काय केलं मित्रांनो, आपण पण आता अं, नवीन शेतकरी आहेत, म्हणजे आपण आपल्या जे बा बा बागेवरती जे आपल्याला अनुभव येतात तेच आपण आपल्या अं, म्हणजे चॅनलच्या माध्यमातून हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर ह्या बागेमध्ये आपल्याकडून काय चूक झाली मित्रांनो, तर आपण काय केलं मित्रांनो, छाटणी करताही आपण अं, बाहेरून माणसं आणले होते आणि आपल्याला पण थोडंसं सुरुवातीचं नॉलेज हे कमी होतं. ते बाहेरून अं, माणसं आणल्या कारण काय झालं का त्यांनी अं, बागेची ही छाटणी थोडी हार्ड केली, हार्ड केली केली कि- किंवा म्हण अं, जास्त रफ छाटणी झाली ही अं, म्हणजे आपल्या हिशोबाने. अं, त्यामुळं काय झालं, अं, म्हणजे जिथं अं, समजा आपल्या झाडाला पाच ब्रँचेस होत्या अं, एक एका फांदीला, तिथं त्यांनी पाच ब्रँचेस कट न करता पूर्ण एक फांदीच कट केली. म्हणजे आपल्या ब्रँचेस कमी राहिल्या. ब्रँचेस कमी राहिल्यामुळं आपल्या अं, झाडाचा जो फुटवा आहे तो थोडासा कमी प्रमाणात निघाला. त्या छाटणीमुळे आपल्या कळी अं, आपलं सॉरी आपल्या बागेला ही कळी ही खूप कमी लागलेली आहे. म्हणजे साधारणतः एका झाडाला आपण अं, पंचवीस तीस अं, प चाळीस बास एवढीच कळी लागलेली आहे. त्यातली एक दोन पाच टक्के अं, गळ पण झालेली आहे उन्हामुळं. आणि थोडंसं छाटणीचा पण इफेक्ट आणि नेमकं छाटणी थोडी अं, झाल्यानंतर आपण अं, जे थो- पुढचं जे मॅनेजमेंट आहे थोडंसं आपल्याकडून हे अं, चुकीचं झालं म्हणा किंवा अं, उन्हामुळं किंवा त्या छाटणीमुळं काहीतरी परिणाम झाला आणि आपलं कळी ही कमी लागलेली आहे. तर अं, ठीक आहे, असू द्या. जे आता काय बऱ्याच जणांना मग विचारलं, अं, दुसऱ्या माहिती अं, असल्या लोकांना, अनुभवी लोकांना विचारलं तर थोडंसं त्यांचं म्हणण्यात आलं की तुमची छाट सॉरी छाटणी ही थोडीशी हार्ड झालेली होती. ठीक आहे म्हटलं, अं, ओके. तर मग आता अं, काय होतं मित्रांनो, आपला वेळ खर्च हे दोन्ही पण वायाला गेलं. परंतु ठीक आहे, जे आहे ते आपण द आता म्हटलं जे आहे फळ त्याच्यावरती ते धरूया आपण. मग ते आपण फळ धरले, त्याची सध्या आपली हार्वेस्टिंग ही चालू आहे. मग आपण जे नियोजन केलं होतं बेसलचं का व्हायना किंवा फवारणीचं किंवा जे खातंच नियोजन केलं होतं त्या नियोजनातून सध्या हार्वेस्टिंगमध्ये आपल्याला या पद्धतीचा माल हा भेटलेला आहे. हे पहा मित्रांनो, या पद्धतीचा माल आहे. म्हणजे जर बघायला गेलं अं, फळ थोडं कमी असू द्या, परंतु जे फळ आहे ते साईज आणि क्वालिटी कलर हे जर पाहायला गेलं मित्रांनो, एक नंबरची क्वालिटी आणि कलर वगैरे त्याला आणि साईज वगैरे आहे. अजून पण त्याच्यात हिरवेपणा ह्या चांगल्या प्रकारचा आहे, म्हणजे अजून पण त्याची पोसण्याची ही ताकद भरपूर आहे. आणि जे क्लिनिंग आहे, क्लिनिंग म्हणजे त्याला अं, दुसरं अं, कसंही डागाची त्याची ही अडचण ही नाही. असं कोणतंही जर फळ बघितलं, हे पहा मित्रांनो, साईजमध्ये जर बघायला गेलं हे पाहता हे पूर्ण फळ आहे, हे पहा या पद्धतीचं हे फळ आहे, म्हणजे पूर्ण साईज झालेली आहे. हे स- हे साईज हे साईज आहे, म्हणजे पूर्ण बघायला गेलं फुल साईज होऊ राहिली आपल्या मालाची. कळी कमी लागली ठीक आहे, परंतु माल पण आपण त्या क्वालिटीचा कोणत्याही झाडाचं बघितलं, हे पहा मित्रांनो, हे पूर्ण साईजमधले फळ व्हायला लागले, पण साईजमध्ये होऊन पण हिरवेगारपणा आहे. कारण काय होतं, जी आपण जे बेसलचं वगैरे नियोजन केलं होतं त्यामुळं काय झालं, झाडाची जी स्ट्रेंथ आहे ही स्ट्रेंथ कमी झालेली नाही आहे. आणि जी ग्रीनरी म्हणतो किंवा जे तजेलदारपणा म्हणतो त्यामुळं काय होतं, जे झा म्हणजे जी झाडाची ताकद आहे ती कमी नाही झाल्यामुळं जे जेवढं फळ आहे त्यांनी हे पूर्ण फळ पोसण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षीचा बहार पण असाच होता आपल्याला, म्हणजे मागच्या वर्षी या बागाला हे सेटिंग ही कमी झालेली आहे. म्हणजे साधारणतः चारशे झाडामध्ये आपल्याला एक पंधरा हजार काहीतरी कळी लागलेली आहे आपल्याला, म्हणजे अत्यंत कमी आहे ती. मग आपण ते याचं पुढचं नियोजन आता असं केलेलं आहे मित्रांनो, आपण आता हे चालू माल आहे, हार्वेस्टिंगचा पिरियड चालू आहे आपला, हे आता हे चा एक आठ दहा दिवसात हे हार्वेस्टिंग संपून जाईल. या अगोदरच आपण काय केलेलं आहे, याचं पुढच्या जानेवारीच्या किंवा फेब्रुवारीच्या हिशोबाने माल येईल असं आपण छाटणीचं हे नियोजन सध्या आपण हे केलेलं आहे, चालू मालातच केलेलं आहे. आणि क्या याचा पण परिणाम आता काय होईल, शक्यतो बऱ्याच जणांना आपण विचार किंवा मार्गदर्शन घेऊनच हे केलेलं आहे याचं समजा. मग म्हणजे काय, कारण की आपल्या बागेला म्हणजे वेळ जाऊन दिला तर म्हणजे समजा तोटा आपलाच आहे, त्या हिशोबाने आपण काय केलं, चालू मालातच याची ही छाटणी केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी गेल्या वर्षी एक लाईनला असं करून पाहिलं होतं, तर मालाला कसलीही अडचण आली नाही. फक्त काय होतं, जर जास्तच पाला काढला तर उद्या जर समजा उन्हाचा जो प्रॉब्लेम आहे किंवा समजा अचानक जर ऊन पडलं, सध्या तर वातावरण ढगाळाचे ऊन तर नाहीच आहे, पण तो ऊन पडलं तर त्या प्लॅस्टिकच्या बॅगेमुळे किंवा त्या फोमवर किंवा त्या फळावरती उन्हाचा चट्टा येऊ शकतो. म्हणून आपल्याला हे पाला आपण हे ठेवलेलं आहे. आणि ठेवल्यानंतर म्हणजे जे आता हे आगी तुटून गेल्याच्या नंतर आपण येणारी पुढचं बहाराचं नियोजन हे करणार आहोत. कारण काय झालं मित्रांनो, याला कळी काय जास्त नाही आहे आणि मग ठेवून बाग अंग अंगावर सांभाळण्यापेक्षा आपण त्याचं हे नियोजन केलेलं आहे. आणि हे माल तुटल्यावरती पण आपण नियोजन केलं असतं, परंतु काय होतं, जरा जशी आपण छाटणी अजून लेट करीत चालावं तर पुढं आपल्याला सनबर्निंगचा धोका होऊ शकतो. म्हणून आपण काय केलेलं आहे, ते सनबर्निंगच्या धोक्यामुळं आपण ही छाटणी लवकरच केलेली आहे. परंतु शक्यतो माझ्या अनुभवानं तरी सांगतो, हे मालाला काय अडचण येणार नाही आहे. तरी पण जरी काही अडचण आली वगैरे किंवा नाही जे होईल मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या किंवा चॅनलच्या माध्यमातून हे ती गोष्ट किती माहिती किंवा काय असेल मी तुम्हाला ते पोहोच करेल. तर छाटणी कशी घेतलेली आहे मित्रांनो आपण साधारणतः आपण आता यामध्ये ब्रँचेस हे शक्यतो जादा ठेवलेलं आहे. जी वांस काडी होती ती जिथून तिची मूळ काडी होती, मूळ काडीपासून आपण दोन तीन पानाची गॅप ठेवून ही छाटणी हे केलेली आहे. आणि वरती जी भरपूर हाईट जी गेलेली होती शेंड्याची ती बऱ्यापैकी कमी केलेली आहे. म्हणजे काय होईल, त्याचं जे फुटवा किंवा जी खालची काडी आहे ही एकदम निभार होऊन जाईल आणि पुढच्या बाराला अजून आपल्याला त्याला ही स्ट्रेंथ ही जादा भेटेल. तर ह्या हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे. म्हणजे यातून काय होणार मित्रांनो, कळी पण येईल आणि काडी पण ही निभार होऊन जाईल किंवा झाडी आपलं म्हणजे जादा माल किंवा जादा कळी धरण्याच्या हिशोबाने हे डेव्हलप होत चाललं. तर या हिशोबाने आपण ही छाटणी केलेली आहे मित्रांनो. हे आता दोन दिवस झाले आपण छाटणी केलेली आहे. आणि आता पुढचं जे नियोजन आहे कळी, त्याला कळी येण्या संदर्भात किंवा कळीचं जे नियोजन असेल ते काय करावं लागतं. आता हे नियोजन मी म्हणजे चांगल्या माहिती असणाऱ्या माणसाकडूनच आपण ते नियोजन घेतो आहोत आणि ते नियोजन मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देणार आहे ते ते पण नियोजन. कारण काय होतं, जशी माझी चूक झाली किंवा जशी माझ्याकडून मला अडचण आली, आज माझा टाईम गेला, खर्चही गेला, वेळही म्हणजे बऱ्याच काही गोष्टीला मला म्हणजे हे झालं, तोटा होत नाही, परंतु म्हणजे अपेक्षा अपेक्षासारखं उत्पन्न हे निघलं नाही किंवा निघणार नाही. तर म्हणजे पुढं अशाच जे समस्या इतर शेतकऱ्यांना येतात त्या येऊ नये, त्या येऊ नये म्हणून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला प्रत्येक अनुभव आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत घेऊन पोहोचत असतो. तर या पद्धतीने पहा मित्रांनो, ही आपली क्वालिटी आहे. कोणतंही झाड बघा मित्रांनो, ते पहा पूर्ण साईज झालेली आहे फळाची, पूर्ण साईज. जे फळ आहे असं दोन नंबर माल नाहीच आपल्या बागेत, दोन नंबर मालच नाही. ते पहा पूर्ण साईज आहे आणि ते पण एकदम हिरवगारपणा, कॅनोपी वगैरे म्हणजे फळ पण खराब वगैरे नाही, त्याचा जो क्वालिटी आहे ती एकदम चांगल्यापैकी आहे. तर आपण जे पुढचं आता नियोजन करणार, ह्या छाटणीला छाटणी केल्यानंतर काय काय होतं आपल्यासोबत आणि ही छाटणी कितपर्यंत योग्य आहे किंवा नाही हे आपण आता आपल्या प्रयोगातूनच आपण आपल्या म्हणजे शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर पुढील माहिती आणि अपडेट ठेवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर बांधवांपर्यंत पण आपल्या चॅनलला शेअर करा. म्हणजे काय होईल, जे मी अनुभवातून शिकतोय ते तुम्हाला डायरेक्ट शिकायला भेटावं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.